नमस्कार शेतकरी मायबापांनो, आज दिनांक सतरा मे दोन हजार चोवीसला क्रांती बायोटेकमध्ये संपूर्ण शेतकरी मायबापांचं सहर्ष स्वागत. मी आपल्यापुढे दाखवतोय संत्रा आंबिया बहार तंत्रज्ञान व नियोजन याचं शास्त्रोक्त पद्धतीने आपण जे नियोजन देतो आहेत, एवढ्या तळप त्या पंचेचाळीस डिग्री सेल्सिअस तापमानामध्ये याला आलेले फळस आपण बघू शकता. फळाचा साईज बघू शकता, जवळून दाखवतोय मी तुमच्यापुढे. युनिफॉर्म साईज आहे संत्र्यामध्ये आणि शेतकऱ्याला आपण हे तंत्रज्ञान व्यावसायिक दृष्टिकोनातून पुरवतोय. शेतकऱ्याचं उत्पादन वाढावं, हा पूर्व विदर्भातल्या शेतकऱ्यांना अधिक नफा मिळावा यासाठी बाजारपेठसुद्धा क्रांती बायोटेक उपलब्ध करून देते आणि शेतकऱ्यांना रोगमुक्त कलमे, लागवड तंत्रज्ञान, त्यांना प्रत्येक शेतात जाऊन मार्गदर्शन करण्याचं कार्य क्रांती बायोटेक करत आहे. धन्यवाद.